नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. आजचा व्हिडिओ थोडा वेगळा असणार आहे, कारण की माझं जे book collection आहे ना पूर्ण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि जर तुम्ही इंग्रजी वगैरे शिकत असाल ना तर काही पुस्तकंसुद्धा तुम्हाला रेकमेंड करतो, कारण की मी ज्यावेळेस शिकायला सुरुवात केली होती मी सुद्धा काही पुस्तकं वाचायचो. मी तुम्हाला सांगेन की YAची जी कॅटेगरीची पुस्तकं असतात ना, जे टीनेजर्स वगैरे वाचतात, ती पुस्तकं तुम्ही नक्की वाचा. हा व्हिडिओ जेवढा होऊ शकेल ना तेवढा छोटा बनवतो, कारण की माझं book collection खूप मोठं आहे. प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि एकही पुस्तक सोडू नका. पहिलं पुस्तक आहे मार्गरेट मिचेलचं गॉन विथ the wind, आणि क्लासिक आहे, खूप मोठं पुस्तक आहे. हे बघा केवढं मोठं आहे. दुसरं पुस्तक खूप फेमस आहे, ह्यानिया, तिचं नाव पण मला येत नाही, ह्यानिया यांगीहारा अ लिटिल लाईफ, खूप चांगलं पुस्तक आहे आणि हे सुद्धा खूप फेमस आहे. आणि मला वाटतं न्यूयॉर्क टाइम्सने जे टॉप 100मध्ये दिलं त्यामध्ये पण आहे वाटतं हे पुस्तक. हे मला वाचायचं आहे, खूप दिवस झाले माझ्याकडे आहे पण अजून कंप्लीट नाही केलेलं मी. लिओ टॉल्स्टॉयचं फेमस पुस्तक ॲना करेनिना, हे सुद्धा वाचलेलं नाही मी, वाचायचं आहे मला. लिओ टॉल्स्टॉयचं एकही पुस्तक मी वाचलेलं नाही, हे सुद्धा वाचायचं आहे. माझे सगळ्यात आवडती पुस्तकं फॅन्टसीमध्ये जॉर्ज आर. आर. मार्टिनचं Game of Thrones, okay, ह्याची सिरीज आहे, मला वाटतं 5 का 6 पुस्तकं आहेत ही. हे थोडंसं कंप्लीट केलेलं आहे मी, एक मिनिट तुम्हाला दाखवतो. हे बघा, म्हणजे एवढं कंप्लीट केलेलं आहे आणि एवढं राहिलेलं आहे, हा एवढं राहिलेलं आहे अजून. ते पहिलंच पुस्तक अजून झालेलं नाही, Game of Thrones Clash of Kings. Cover बघा किती मस्त आहे. अजून एक बघा, अ स्टॉर्म ऑफ स्वर्ड्स. अजून कुठल्या तरी 2-4 पुस्तकं ह्याच्यामध्ये पाहिजे, मला पूर्ण नाही भेटली. मी सेकंड हँडमध्ये खरेदी केली होती. आणि अ फिस्ट ऑफ क्रोज, हे बघा, हे सुद्धा चांगले, सगळी चांगली पुस्तकं आहेत त्यांची. आणि हे सुद्धा खूप क्लासिक book आहे, ले मिझराब. ह्याच्यावर एक हॉलिवूडची मूवी पण बनवली आहे. विक्टर युगोचं पुस्तक आहे, हे सुद्धा मी वाचलेलं आहे पण मला एवढं लक्षात नाही, तर मला परत रीरीड करायला लागेल. खूप मस्त पुस्तक आहे, मला एवढं माहिती आहे. आणि नाव मेजर मोशन पिक्चर, तो पिक्चर पण खूप हिट झाला होता, फ्रेंच रेव्होल्युशनबद्दल काहीतरी आहे, एवढं मला लक्षात आहे. तर हे नक्की वाचा, खूप मस्त पुस्तक आहे. हे सुद्धा खूप फेमस पुस्तक आहे, ह्याच्यावर पण पिक्चर बनलेला आहे. एक पिक्चर मी बघितलेलं आहे. जे पहिलं पुस्तक आहे माझ्या मते ही सिरीज आहे, स्टीग लार्सनचं पुस्तक आहे, The Girl Who Kicked the Hornet's Nest. मला एस जिथे येतो ना त्याचं प्रोनाऊन्सिएशन करायला खूप कठीण जातं.
लिस्प आहे मला, लिस्प जिथे एस येतो ना तिथं मला प्रोनाऊन्स करायला थोडं कठीण जातं. आणि आता मी काही हिंदी पुस्तकं पण वाचतो आहे. तर हे आहे आनंदमठ, बंकिमचंद्र चटर्जी. हे पण खूप फेमस पुस्तक आहे. हे वाचल्यानंतर तुम्हाला मी कधीतरी माझ्या जर मी book चॅनल वगैरे काढला परत तर त्यावर मी सांगेल. मी अजून वाचलेलं नाही, छोटंसं पुस्तिका आहे ती, वाचायची आहे मला नक्की. हे माझं फेवरेट पुस्तक आहे, मी वाचलेलं आहे, मला लक्षात नाही, वाचलेलं मला काय लक्षात राहत नाही, पण माझा आवडता रायटर आहे Neil Gaiman, the ocean at the end of the lane. मस्त पुस्तक आहे. हे थोडंसं फॅन्टसी सारखं पुस्तक आहे, तर तुम्ही नक्की वाचा. हे खूप चांगलं आहे. बघ कसे ब्राऊन झालेले आहे, पण मला हे पुस्तक खूप आवडलं होतं. छोटंसं पुस्तक आहे, मस्त आहे पण. आणि सगळ्यात जास्त एन्जॉय केलेलं पुस्तक गॉन गर्ल, गिलियन फ्लिनचं आहे. गिलियन फ्लिनच्या अजून दोन पुस्तकं मला वाचायची आहेत. The addictive number 1 best seller, खरोखर खूप चांगलं पुस्तक आहे. आता जो कोणी थ्रिलर वगैरे येतो, मर्डर मिस्ट्रीज वगैरे येतो ना, त्या पुस्तकाला ह्या पुस्तकाशी कम्पेअर करतात. ह्याच्यावर पिक्चर पण बनलेला, पण प्लीज पिक्चर बघू नका. मला पिक्चर जास्त नाही आवडला, पुस्तक इतकं मस्त होतं ना, मी जेव्हा वाचायला घेतलं ना कधी खाली ठेवलंच नाही जोपर्यंत कंप्लीट करत नाही, तसं पुस्तक आहे, मला खूप आवडलं होतं. हे ह्याच्यावर पण पिक्चर बनलेलं आहे. ह्या मुलाचा चेहरा थोडा खराब असतो, लहान मुलगा दाखवला आहे. आणि वंडर ह्या पुस्तकाचं नाव आहे, RJ Palacio हे रायटरचं नाव आहे. आणि इंटरनॅशनल बेस्ट सेलर हे पण पुस्तक चांगलं आहे. या रायटरचं नाव डेव्हिड बल्डाची आहे आणि थ्रिलर लिहितात, पण पहिल्यांदा त्यांनी फॅन्टसी लिहिली होती आणि खूप फेमस झाली होती, the finisher. त्याचा म्हणजे ही पण सिरीज आहे, मी फक्त पहिला पार्टच वाचलेला आहे, पण हे पुस्तक पण मला खूप आवडलेलं. हे पण चांगलं पुस्तक आहे. आणि एल्विस प्रेस्लीचं पुस्तक, ह्याच्यामध्ये एल्विस प्रेस्लीचे फोटो पण आहेत. तर हे पुस्तक मला अचानक भेटलं होतं लोकल पुस्तक मेळ्यामध्ये, सेकंड हँडमध्ये भेटलं होतं, पण मला कमी पैशात भेटलं. वजनावर घेतलं होतं, वजनावर. हेवी आहे खूप, मस्त आहे आणि हार्ड कवर आहे, त्यामुळं खरेदी केलं. मस्त पुस्तक आहे पण. ही दोन गिलियन फ्लिनची पुस्तकं जी मला वाचायची राहिली ना, शार्प ऑब्जेक्ट्स हे पण पुस्तक चांगलं आहे गिलियन फ्लिनचं. आणि नाही सॉरी, हे दुसरं आहे, हे 13 रिझन्स वाय, ह्याच्यावर पण काहीतरी वेबसिरीज का मूवी बनलेली आहे, हे पण वाचायचं राहिलेलं आहे. हे पुस्तकसुद्धा खूप चांगलं आहे, अ मॉन्स्टर कॉल्स, मला खूप आवडलं होतं. पॅट्रिक नेसचं पुस्तक आहे, खूप चांगली रायटिंग आहे आणि जर तुम्ही बिगिनर असाल ना तर हे पुस्तक तुम्हाला वाचण्यासाठी खूप चांगलं आहे. खूप चांगलं पुस्तक आहे, तुम्ही वाचा. जर बिगिनर लेवल असेल ना तर हे पुस्तक वाचण्यात काय हरकत नाही.
गिलियन फ्लिनची पुस्तकं पण तुम्ही वाचू शकता. हे बघा, डार्क प्लेसेस गिलियन फ्लिनचं दुसरं पुस्तक आहे आणि तिची रायटिंग एकदम अमेरिकन आहे त्यामुळं आणि खूप जबरदस्त आहे तिची पुस्तकं. तिची रायटिंग इतकी जबरदस्त आहे ना, मला खूप आवडते गिलियन फ्लिनची रायटिंग. तर हे पुस्तकसुद्धा तुम्ही वाचू शकता. हे जे पुस्तक आहे हे एकदम वियर्ड पुस्तक आहे, ग्रास हॉपर जंगल, पण ह्यातली लँग्वेज आहे ना खूप सोपी आहे. माझं हे पुस्तक वाचून झालेलं आहे आणि मला त्यावेळेस खूप वियर्ड वाटलेलं. जर तुम्हाला वियर्ड books आवडतात ना तर तुम्हाला हे पुस्तक आवडेल, नक्की वाचा. ह्यामध्ये जो ह्युमर आहे ना खूप जबरदस्त आहे. हे कुठल्याही लायब्ररीमध्ये तुम्हाला भेटून जाईल किंवा मग मुंबईला फोर्टला तुम्हाला पण भेटेल. हे खूप फेमस पुस्तक आहे, खासकर जे टीनेजर्स आहे ना त्यांना खूप आवडतं. हे पुस्तक मी अक्षरधारामधून घेतलं, सार्वजनिक सत्य धर्मपुस्तक, ज्योतिराव गोविंदराव फुले त्यांनी लिहिलेलं आहे. ज्योतिबा फुलेंनी लिहिलेलं पुस्तक आहे, त्यामुळं घेतलं. त्यांची पुस्तकं वाचायला, त्यांचं लेखन वाचायला मला आवडतं. दुसरं कबीर, हे सुद्धा मी अक्षरधारामधून घेतलं पुण्याला. कबीरांचे दोहे ते हिंदीमध्ये जास्त वाटतं, पण त्यांच्याबद्दल काय माहीत नव्हतं म्हणून हे पुस्तक घेतलं. मला तिथं अक्षरधारामध्ये दिसतं तिथल्या बुक शेल्फवर, तर तिथून मी घेतलं आहे आणि खूप स्वस्तामध्ये मिळालं मला हे. धनंजय कीर बायोग्राफी लिहित होते आणि त्यांची दोन पुस्तकं वाचतो आहे. त्यातले एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हे माझ्या लोकल पुस्तक मेळ्यामध्ये मला भेटलं होतं. सेकंड हँड आहे, स्वस्तामध्ये भेटलं. ॲक्च्युली पुस्तकाची किंमत जास्त आहे, पण मला I think 350 इथे लिहिले आहेत, 350ला भेटलं आहे. तर हे पुस्तक मला कंप्लीट करायचं आहे, बघू कधी कंप्लीट करेन. ह्याच्यानंतर घेईल कदाचित, मला लवकरच वाचायला घ्यायचं आहे. हे जे पुस्तक आहे ना, the shock of the fall, Nathan Fielder रायटरचं नाव आहे. हे खूप फेमस झालं होतं booktube वर, पण मी हॉनेस्टली सांगू, मी एवढं एन्जॉय नाही केलं आहे पुस्तक. मला परत वाचायला लागेल, कारण की हे पुस्तक चांगलं आहे, पण मला का नाही आवडलं मला माहीत नाही. पण एवढं ह्याच्यामध्ये एक त्या मुलाला मेंटल इलनेस असते आणि खूप भावूक करणारं पुस्तक आहे. पण मी का नाही एन्जॉय केलं मी सांगू शकत नाही. खूप लोकांना आवडलं, तुम्ही वाचून बघा, खूप फेमस पुस्तक आहे. आणि त्याला काय Costa book of the year 2013चं पुस्तक आहे, तर काहीतरी असेल तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही वाचू शकता. आणि आत्तापर्यंत जेवढी पुस्तकं दाखवली ना ती बिगिनर लेवलचे लोक वाचू शकतात. फक्त जॉर्ज आर आर मार्टिनचं पुस्तक आहे ना ते फक्त बिगिनर लेवलच्या लोकांनी वाचलं नाही पाहिजे, जरा कठीण जाऊ शकतं तुम्हाला. आणि Harry Potter and the Chambers of Secret, ब्लूम्सबरीचं पुस्तक, जे के रोलिंगचं खूप फेमस पुस्तक आहे. जर तुम्ही बिगिनर लेवलला असाल ना तर अशी पुस्तकं वाचलीच पाहिजे.
एकदम सोपी भाषा. मी एक booktube आहे, तिला फॉलो करतो. ती डच आहे आणि तिने फक्त ही पुस्तकं वाचून इंग्लिश शिकली होती. ती वाचायला सुरुवात केली तेव्हा ती 14 वर्षाची होती आणि आता ती ब्रिटिश लोकांसारखं इंग्लिश बोलू शकते. तर हे पुस्तक एक खूप चांगलं आहे. आणि हे पुस्तक जॉन ग्रीनचं पुस्तक आहे, the fault in our stars. हे पुस्तक पण आवडलं आणि ती मूवी पण आवडली. अमेरिकन मूवी चांगली. जर बॉलिवूडची मूवी बघाल, हिंदी व्हर्जन याचं, ते एवढं खास नाही आहे. सुशांत सिंग राजपूत ची मूवी होती, ती एवढी खास नाही, पण जी अमेरिकन मूवी ती खूप चांगली आहे. ह्याच्यामध्ये काही शब्द तुम्हाला कठीण वाटू शकतात, पण बिगिनर लेवलची लोकं वाचू शकतात. तुम्ही एक दोन चार किती शब्दात माहीत नाही, पण काही लोकांनी याला क्रिटिसाइज केलं होतं की अमेरिकन टीनेजर्स शेक्सपियरियन भाषा वापरत नाही. तर काही शब्द तुम्ही पुस्तक वाचाल तर कठीण जातील, पण एवढं पण अशक्य नाही. तर बिगिनर लेवलचे असेल ना तर तुम्ही नक्की वाचा. जॉन ग्रीनचं हे पुस्तक पेपर टाउन्स मला बिलकुल नव्हतं आवडलं आणि त्यामुळं त्याचं तिसरं पुस्तक पण मी वाचलं नाही. हे पुस्तक मला बिलकुल नाही आवडलं, पण बिगिनर लेवलच्या लोकांना चांगलं आहे. तुम्हाला वाचायचं वाचू शकता, पण मला हे पुस्तक आवडलं नाही. हे पुस्तकसुद्धा खूप फेमस आहे, the kite runner. आणि हे जे रायटर आहेत खालिद हुसेनी, ज्यांचं अ थाउजंड स्प्लेंडिड सन्स हे पुस्तक खूप फेमस आहे. हे सुद्धा वाचण्यासारखं पुस्तक आहे आणि माझ्या मते बिगिनर लेवलच्या लोकांना चांगलं आहे. माझी पुस्तकं थोडी ब्राऊन झालेली आहेत, का माहीत नाही का, पुस्तक ब्राऊन होतातच. आणि चेतन भगत तर काय, चेतन भगत तर सांगायलाच नको, हे बिगिनर लेवलच्या लोकांना खूपच चांगलं आहे. टू स्टेट्स तुम्ही वाचलं नसेल तर वाचा. हे पुस्तक पण बिगिनर लेवलच्या लोकांना खूप चांगलं आहे आणि हे पुस्तक मला आवडलं होतं. अमिताभ घोषचं the glass palace हे पुस्तक खूप चांगलं आहे, तुम्ही नक्की वाचा. मला लायब्ररीमध्ये भेटलं होतं आणि लायब्ररीमध्ये वाचायला सुरुवात केली तर मला इतकं आवडलं, मी खरेदी केलं. मग हे ॲमेझॉनवरून मागवलं होतं मी, मस्त पुस्तक आहे. हे जॅपनीज book आहे इकिगाई, आणि मराठीमध्ये आणि हिंदीमध्ये सुद्धा आहे. माझ्या मते इंटरनॅशनल बेस्ट सेलर आहे. हे सुद्धा तुम्ही वाचू शकता आणि माझ्या मते सेल्फ हेल्प book आहे. नक्की माहीत नाही, मला वाचायचं आहे, खूप छोटं आहे, एका सिटिंगमध्ये वाचू शकतो मी टाईम भेटला तर. आणि स्टीफन हॉकिन्सचा माझ्या मते बिगिनर लेवलला नसेल, कारण ह्याच्यामध्ये सायंटिफिक लँग्वेज असते. A brief history of time, Stephen हॉकिन्सचं पुस्तक आहे. सायंटिस्ट होते ना मोठे, त्यांचं पुस्तक आहे. हे पण बेस्ट सेलर आहे, पेपर बॅगमध्ये मला भेटलं, फोर्टला घेतलं. सिगरेट हे तर प्रत्येक लोकलमध्ये तुम्हाला कोण ना कोणतरी वाचताना दिसेल, पण ह्याची कॉपी चांगली होती, हे मस्त पेज वगैरे चांगले आहेत. मला वाचायचं, मला काहीच माहीत नाही, पण लोकांना खूप वाचताना बघितलं आहे. तर हे एक वाचायचं बाकी राहिलेलं आहे, हे पण वाचणार आहे मी नंतर. आणि हे अश्विन संघींचं the magicians of Mazda, हे काहीतरी पारसी लोकांवर आधारित पुस्तक आहे. हे काय आहे मला माहीत नाही नक्की, फिक्शन आहे की नॉन फिक्शन आहे हे पण माहीत नाही, पण मला इतकं book कवर आवडलं ना की मी खरेदी केलं. हे पण माझं वाचायचं राहिलं आहे, पण नक्की लवकरच वाचणार आहे हे पुस्तक, मला वाचायचं आहे. रिच डॅड पुअर डॅड ह्याबद्दल कोणाला सांगायलाच नको, हे पुस्तक खूप फेमस आहे. हे रायटर रॉबर्ट कियोसाकी यांची मुलाखत पण झालेली यूट्यूबवर, भरपूर यूट्यूबर्सने, Indian यूट्यूबर्सने यांची मुलाखत घेतलेली आहे. हे पुस्तक चांगलं आहे, तुम्हाला फायनान्समध्ये तुम्हाला खूप हेल्प करू शकतं, नक्की वाचा हे पुस्तक. आणि हे पुस्तक शशी थरूर यांनी लिहिलं आहे, An Era of Darkness the British Empire in India, हे सुद्धा वाचायचं राहिलेलं आहे, लवकरच वाचणार आहे. हे सुद्धा खूप चांगलं पुस्तक आहे. त्यांनी जे लंडनला भाषण दिलं होतं आणि ब्रिटिशांबद्दल बोलले होते, तो व्हिडिओ खूप फेमस झाला होता, व्हायरल गेला होता. तर त्यांचं पुस्तक पण वाचायचं मन केलं म्हणून हे खरेदी केलं आहे मी. आणि लिओ टॉल्स्टॉयचं पुस्तक वॉर अँड पीस खूप मोठं पुस्तक आहे. मी सध्या तरी वाचायला घेतलेलं नाही, त्याचे अक्षर खूप बारीक आहे आणि आता जरा एवढं बारीक अक्षर वाचायला मला त्रास होतो, तर तरी पण मी वाचणार आहे पुस्तक, मला कंप्लीट करायचं आहे, राहिलेलं आहे माझं. लिओ टॉल्स्टॉयचं पुस्तक मी वाचलेलं नाही अजून, मला कंप्लीट करायचं आहे, लवकरच कंप्लीट करेन मी. माझ्या TBR लिस्टवर आहे आता हे पुस्तक. आणि छोटीशी पुस्तिका माझ्याकडं खूप वर्षापासून आहे, पण मी अजूनपर्यंत वाचलेली नाही. आचार्य अत्रे जेव्हा विद्यार्थी होते, कुठेतरी कपाटामध्ये होती, मला सापडली, मला माहीतच नव्हतं म्हणून वाचली नाही, पण आता मी वाचून काढेल. छोटीशी पुस्तिका आहे बघा, केवढी छोटी आहे ती, आता मी नक्की वाचून काढेन. आता मराठी कलेक्शन पण थोडंफार तुम्हाला दाखवतो. ह्या गुरुनाथ नाईक हे हॉरर जॉनरा होता. मराठीमध्ये असे खूप कमी रायटर होते ज्यांनी हॉररमध्ये लिहिलं होतं, हॉरर जॉनरामध्ये फार कमी पुस्तकं आहे. तर गुरुनाथ नाईक आहे ना, त्यांनी भरपूर लिहिलेलं आहे. कॅबरे डान्सर हे हॉररच आहे. अजून नारायण धारप हे सुद्धा फरिश्ता हे सुद्धा हॉरर जॉनराच आहे माझ्या मते. हे पण चांगलं पुस्तक आहे, खूप जणांना आवडतं ते हे रायटर नारायण धारप. हे सुद्धा नाही का नारायण धारप यांचंच पुस्तक आहे टोळधाड. हे स्टीवन किंग आहे ना, त्यांच्यासारखी रायटिंग आहे यांची. हे सुद्धा फेमस रायटर आहे मराठीमधले, जे जरा हॉरर थ्रिलरसारखे पुस्तकं लिहायचे.
ययाती हे आयडियल डेपोमध्ये, दादरच्या आयडियल डेपोमध्ये मी खरेदी केलं. ययाती काही माहीत नाही या पुस्तकाबद्दल मला, पण फेमस आहे मला एवढं माहिती आहे. अजून वाचलेलं आहे, वाचणार आहे नक्की. महात्मा ज्योतिराव फुले यांचं पुस्तक शेतकऱ्यांचा असूड खूप फेमस पुस्तिका आहे, छोटी आहे, ती पण वाचायची. ही पण TBR लिस्टला मी ॲड करणार आहे आता. एक दोन तीन माझ्याकडे प्रबोधन ठाकरेंचे पुस्तक आहेत. प्रबोधन ठाकरे यांचे ज्वलंत समाज प्रबोधन, हा त्यांचाच फोटो आहे. हे पण वाचाय, पुस्तिका आहे त्यांची. हे श्री संत गाडगे बाबा त्यांचं पुस्तक आहे आणि हे सुद्धा प्रबोधनकार KC Thackeray त्यांनीच लिहिलेलं आहे. पूर्ण त्यांची पुस्तिका मी खरेदी केल्या होत्या ॲमेझॉनवरून. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ॲमेझॉनवरून खरेदी करू शकता. आणि हे सुद्धा प्रबोधनकार ठाकरे यांचं लिखित आहे, हिंदू धर्माचं दिव्य. हे सुद्धा वाचायचं राहिलेलं आहे, हे सुद्धा वाचणार आहे. हे सुद्धा प्रबोधनकार ठाकरे यांचं फेमस पुस्तक आहे, देवळाचा धर्म आणि धर्माची देवळे. खूप फेमस पुस्तक आहे, हे वाचलं आहे मी, तुम्ही पण वाचा, खूप मस्त पुस्तक आहे. अजून एक धनंजय कीर यांचं पुस्तक, फेमस पुस्तक आहे. आणि हे बघा, ह्याच्यामध्ये पण स्टिकी नोट्स लावलेले आहेत मी. हे थोडंसं वाचलेलं आहे मी, पूर्ण करायचं आहे. मी काल वाचत होतो, हे पहिले पूर्ण करणार मी पुस्तक. हे मला पुस्तक खूप आवडलं, तुम्ही पण वाचा हे पुस्तक, मस्त पुस्तक आहे. जर तुम्ही फिलॉसॉफी कधी वाचली नसेल, जर तुम्ही बिगिनर लेवलला असाल तर हे पुस्तक नक्की वाचा. हे मराठीमध्ये पण आहे, इंग्लिशमध्ये हे सोपीज वर्ल्ड म्हणून फेमस आहे. विकास दिव्यकीर्ती सरांनी पण ह्याला रेकमेंड केलं होतं आणि हे कालच मी कंप्लीट केलेलं आहे. हे बघा, स्टिकी नोट्स किती लावलेले आहे बघा, किती मस्त, इतकं जबरदस्त होतं ना. माझ्या ते 2 हप्त्यापूर्वी मी वाचायला घेतलं होतं आणि त्यानंतर मी फक्त हेच वाचत बसलो. आता कंप्लीट झालेलं आहे, मस्त पुस्तक आहे. ज्याला रीडर्स बोलतात ना अनपुटडाऊनेबल book, तसं हे पुस्तक आहे, नक्की वाचा. ॲमेझॉनवर अवेलेबल आहे, खरेदी करा मराठीमध्ये किंवा हिंदीमध्ये. इंग्लिशमध्ये जर तुमचं बिगिनर लेवल असेल तर हे पुस्तक इंग्लिशमध्ये वाचू नका, कठीण जाईल. महर्षी दीक्षित यांनी लिहिलेलं नेपोलियन चरित्र. नेपोलियनबद्दल मला जरा कमी माहिती होती, त्यामुळं मागच्या वेळेस गेलो होतो फोर्टला, तिथे मी खरेदी केलं. 150 रुपयाला भेटलं. मस्त आहे, छोटं पुस्तक आहे पण खूप चांगलं आहे. हे नॉन फिक्शन आहे, त्यामुळं हे वाचा. मराठी पुस्तकामध्ये ॲड केलं मी. आणि हे पुस्तक मी वाचलेलं आहे. हे बिगिनर लेवलची जी लोकं आहेत ना त्यांना खूप चांगलं आहे, कारण की वाचायला सोपं आहे. जॅकी कॉलिन्स हे मला वाटतं सिरीज आहे. मी एकच पुस्तक वाचलं आहे, मला एवढं लक्षात नाही, पण पुस्तक चांगलं आहे, सोपी भाषा आहे. Confessions of a wild child मस्त पुस्तक आहे. The number 1 best seller लिहिले ना, चांगलं पुस्तक आहे.
हे एकच त्या रायटरचं मी वाचलेलं आहे, ते नक्की वाचा तुम्ही जर तुम्ही बिगिनर लेवलला असाल तर. आणि सगळ्यात फेमस पुस्तिका आहे ॲक्च्युली ॲनिमल फार्म. हे थोडं फिलॉसॉफिकल फिक्शन बोलतात ना तसं आहे. जॉर्ज ऑरवेलची पुस्तकं खूप फेमस आहेत, तर हे सुद्धा वाचा नक्की. माझं वाचायचं राहिलेलं आहे. आणि बायोग्राफीज मला खूप वाचायला आवडतात. हे APJ Abdul Kalam यांचं Wings of Fire and Autobiography with Arun Tiwari. हां, अरुण तिवारी यांचे रायटर आहेत. हे पुस्तकसुद्धा माझ्या मते मराठी आणि हिंदीमध्ये सुद्धा अवेलेबल आहे, माझ्याकडे इंग्लिशमध्ये. हे पण वाचायचं राहिले आहे. ते मला बायोग्राफीज वाचायला खूप आवडतात, तर मी हे सुद्धा माझ्या TBR लिस्टला ॲड केलेले आहे. हे पुस्तकसुद्धा पॅट्रिक नेसचं आहे, the crane wife. त्यांची रायटिंग खूप चांगली आहे. जर तुम्ही बिगिनर लेवलला असाल ना तर नक्की वाचा हे पुस्तक. हे पुस्तक मी आयडियल डेपोमधून घेतलं होतं, मौर्य सम्राट राजेंद्र मोहन भटनागर. मला वाटतं हिंदीमध्ये हे पुस्तक मी मराठीमध्ये खरेदी केलं आहे आणि हे सुद्धा चांगलं पुस्तक आहे. अजून वाचलेलं नाही, वाचायचं आहे मला. विश्वास पाटील यांचं पानिपत हे तर वाचलेलं आहे. हे जबरदस्त पुस्तक आहे. इतिहास तर माझा आवडता विषय आहे, त्यामुळं हे पुस्तक पण खूप मला आवडतं आहे. तुम्हाला वाचायचं असेल तुम्ही वाचू शकता, खूप मस्त पुस्तक आहे. ॲन फ्रँकचं पुस्तक पण मी वाचलं होतं, पण मला आयडियल डेपोमध्ये मराठी व्हर्जन मिळालं. अनुवाद केला मंजुषा सु मुळे. Anne Frank the diary of young girl, मस्त पुस्तक आहे. हे मी इंग्लिशमध्ये वाचलं, पण मराठीमध्ये पण एकदा तरी वाचीनच. गुरुनाथ नाईक यांचं हॉरर पुस्तक आहे रक्ताचा पाऊस. हे सुद्धा तिथंच मला दादरच्या आयडियल डेपोमध्ये मिळालं होतं. आणि कार्ल मार्क्सबद्दल मला खूप कमी माहीत होतं, त्यामुळं खरेदी केलं. हे मला लोकल पुस्तक मेळ्यामध्ये भेटलं, स्वस्तामध्ये खरेदी केलं. याचे अनुवाद कोणी केलं? मीना शेट्टी शंभू. हा इंग्लिश पुस्तकाचा मराठी आहे ते केलेलं आहे. मस्त पुस्तक आहे आणि फॉन्ट पण खूप मोठा आहे. तर हे सुद्धा TBR लिस्टमध्ये ॲड केलेलं आहे. आता मराठी TBR लिस्टमध्ये त्याला ठेवतो, म्हणजे वाचून लवकर होईल. काही पुस्तकं मी लोकल पुस्तक मेळ्यामधून वजनावर घेतली होती. त्यामध्ये हे होतं Kannur inside India's bloodiest revenge politics. Kannur केरलामध्ये तिथल्या पॉलिटिक्सबद्दल आहे. उलेख NP रायटरचं नाव आहे. हे सुद्धा चांगलं पुस्तक असणार. पेंग्विनचं पुस्तक आहे, नक्की नंतर वाचेन मी. आणि हे पुस्तक मला पुस्तक मेळ्यामध्येच सापडलं, वजनावर घेतलेलं आहे मी. थोडं हेवी आहे. मीना चॅटर्जी यांचं Indian इन्स्टिंक्ट्स अजून वाचलेलं आहे, वाचायचं आहे मला. माझ्या TBR लिस्टला ॲड करतो, म्हणजे लवकर होईल. हे काय actually essays on freedom and equality in India, तर नॉन फिक्शन आहे, वाचायला मजा येईल. मला नॉन फिक्शन पण आवडतात.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो, नाहीतर खूप मोठा होईल. जेवढे पण फिजिकल books होते माझे ते तुम्हाला दाखवले, जेवढे पेपर बॅग्स आणि हार्ड कवर होते तेवढे दाखवले. पण काही पुस्तकं मी गुगल प्लेवरून खरेदी करतो आणि मोबाईलवर वाचतो, कारण की ट्रॅव्हल करताना पण मला वाचायला खूप आवडतं आणि एवढे books कॅरी करणं शक्य नसतं, त्यामुळं मी ते मोबाईलवर वाचतो. मोबाईलवर पण भरपूर पुस्तकं, पण तेवढं दाखवणं शक्य नाही. पण श्रीमान योगी मी सध्या वाचतो आहे. तर मी आशा करतो की तुम्हाला हे माझं book collection आवडेल. कधी परत ह्याबद्दल व्हिडिओ बनवणार तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवीन. तुम्हाला असे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेहमीप्रमाणे बोलतो आणि माझे जुने व्हिडिओ पण बघा. मी तुमच्यासाठी असेच चांगले चांगले व्हिडिओ बनवत राहीन. जोपर्यंत माझा पुढचा व्हिडिओ होत नाही तोपर्यंत tata, bye bye, thanks for watching.